कारण मागची गाडी बघितल्यावर त्यांनी गाडी वळवली, तर म्हणजे मग हा जो पाटील आहे हा क्लिअर कट आरोपी आहे त्यातला. आतापर्यंत हा आतमध्ये जायलाच पाहिजे होता. आणि जे जे कोणी मदत करणारे आहेत यांना, आरोपींना, हे सगळेचे सगळे जेल प्रशासनामधले लोक निलंबित झाले पाहिजे. पण त्या माणसाला तर मारलं तर मारलं, त्याच्या घरात त्याच्या बायकोसमोर उचलून नेलंय, मारलं, पोलीस स्टेशनला आणलं. हे पहा, सुरुवातीला देशमुख कुटुंबीय आणि मस्साजोगकर, मला वाटतं मीडियाने आत्ता पाहिलं की संपूर्ण ग्रामस्थांनी वर हात करून या ठिकाणी माझ्यावरती विश्वास व्यक्त केलेला आहे. आणि याच्यामध्ये आत्ता प्रमुख मागण्या ज्या आहेत त्याच्यामधले PI Mahajan, PI Rajesh, PSI Rajesh Patil यांना बडतर्फ करून सहआरोपी करणं ही एक पहिली मागणी आहे. त्याच्यानंतर आत्ता आम्ही 4 दिवसापूर्वी मला वाटतं धनंजय मी आम्ही बसलो होतो आणि त्याच्यामध्ये सायबर सेलचे 2 तज्ज्ञ ज्यांची आवश्यकता आहे या सगळ्या बाबीसाठी, हे 2 तज्ज्ञ लोकांची SIT मध्ये नियुक्ती व्हावी आणि ती बाब ज्या ठिकाणी मी कानावर घालायची ते घातली, त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेली आहे. बहुतेक सोमवारपर्यंत ती ऑर्डरसुद्धा त्या ठिकाणी येईल. कारण याच्यात कोणाचे फोन कोणाला झालेले अगोदरचे सुद्धा, माझं म्हणणं आहे की 6 तारखेची घटना, 9 तारखेची घटना एवढ्या पुरते मर्यादित न ठेवता मागील 2 महिन्यापासून पहिली जी केस झालेली आहे, एक शिंदे नावाचे अधिकारी उचलून नेले होते ना, त्यांनी पण फिर्याद दिली होती, पाथर्डीपाशी पकडलेले होते ते, त्यावेळेस पासूनचे CDR तपासले पाहिजे. त्यासाठी सायबर सेलचे जे 2 अधिकारी आम्ही त्या ठिकाणी विनंती केलेली शासनाला, ते झाले पाहिजे. आणि सर्वात गंभीर घटना इथं मस्साजोगला आल्याच्या नंतर या ठिकाणी ही पुढे येते की महाजन हे बीडला आहे अटॅच केलेला, तो तिथून येऊन केज पोलीस स्टेशनच्या लॅपटॉपवरती बसतो. कसं काय बसतो, काय संबंध? सह आरोपी म्हणून महाजन आणि पाटील, राजेश पाटील या दोघांची या ठिकाणी तात्काळ कारवाई व्हावी. फरार आरोपी कृष्णा आंधळे हा तात्काळ अटक होणं गरजेचं आहे, कारण हा आंधळे हा फार शातीर आहे आणि आंधळेचे बगलबच्चे जर एका मोहितेच्या तिथं 307 करू शकतात तर उद्याच्याला हे आणि हे आरोपी ज्यावेळेस तारखेला येत आहेत, वाल्मिक कराडसह बाकीचे सगळे सुदर्शन घुले, चाटे हे आरोपी आल्याच्या नंतर एकदम मानेच्या खाली केसापर्यंतचे मोठमोठाले बूट घातलेले अत्यंत चित्रविचित्र दिसणारे लोक इथं कसं काय येतात, यांचं मनोबल वाढवण्यासाठी येत आहेत. म्हणून इथं जे आहे हे कृष्णा आंधळे अटक होणं गरजेचं आहे. वाशी पोलीस स्टेशनचे रमेश घुले, मला वाटतं Ramesh Ghule, police constable Dilip Gitte, Gorakh Phad, Datta Bikkad head constable यांचे CDR तपास करून यांना सुद्धा सह आरोपी करावा अशी मस्साजोगकरांची या ठिकाणी मागणी आहे. त्याच्यानंतर आरोपींना फरार होण्यास मदत करणे डॉक्टर संभाजी वायभासे दाम्पत्य, पती आणि पत्नी हे दोघंही मला वाटतं
हा, ह्यांनी पैसे पाठवले नाही त्याच्या बायकोनं.
त्यांच्या मिसेसनी मला वाटतं ऑन रेकॉर्ड पैसे पाठवले आणि ह्या सरकारी वकील होत्या. बालाजी तांदळे कोरेगाव उर्फ महाराज का काहीतरी म्हणतात, हाच ना, संजय केदार याला महाराज म्हणायचं. सारंग आंधळे आंधळेवाडी यांची चौकशी करून हे पण आरोपी. मला वाटतं हे पत्र धनंजयला माहिती आहे. हे SITला पत्र मी माझ्या स्वतःच्या सहीनं हे दिलेलं आहे. वायभासे आणि यांच्या बाबतीतलं रेकॉर्डवरती मी हे पत्र त्या ठिकाणी दिलंय. शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी ही मागणी पण रास्त आहे. त्याची नियुक्ती अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये काय अडचण आहे किंवा का थांबलेली आहे याच्या बाबतीत सगळ्या ग्रामस्थांच्या पुढं नाही, परंतु धनंजयला मी ही बाब सांगितलेली आहे. जलद गती न्यायालयात 100% होणार आहे. हे फास्ट ट्रॅकवरतीच या केसचा, कारण आता या केसचा तपास सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आला आहे. चार्जशीट दाखल, फक्त आता चार्जशीट दाखल करण्यापूर्वी मस्साजोगकरांनी ह्या ज्या 8 मागण्या मांडलेल्या आहेत त्याच्यामध्ये सातवी, सदरील घटना घडल्यानंतर Santosh Deshmukh यांचे पार्थिव शिवारावरून शिवारून बोरगाव शिवारून शिवारातून उचलल्यानंतर ते शासकीय रुग्णालय केजकडे घेऊन जाण्या अपेक्षित असताना PSI Rajesh Patil यांनी ही गाडी कळंबच्या दिशेने वळवली होती. तर ती सुद्धा आमच्या ग्रामस्थांनीच पाहिलेली. आत्ता इथं कोणीतरी होतं, हा जे पाठीमागच्या गाडीत होते, याची चौकशी, कारण मागची गाडी बघितल्यावर त्यांनी गाडी वळवली. तर म्हणजे मग हा जो पाटील आहे हा क्लिअर कट आरोपी आहे त्यातला. आतापर्यंत हा आतमध्ये जायलाच पाहिजे होता, तो गेलेला नाही. याची पण चौकशी होणं गरजेचं आहे. आणि कारण आतापर्यंत फोकस जो होतोय, जो मेन रोल आहे, मेन रोल ह्या 8-9 लोकांचा, 9 आरोपी आतापर्यंत संतोष देशमुखांच्या खुनामध्ये 302 मध्ये आले. एक 10वा जो आहे तो आलेला नाही, त्याचा रोल फक्त खंडणी आणि इतर याच्यामध्ये आहे. वाल्मिक कराडसह बाकीचे 9 लोक 302 मध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आणि माझं मत आहे, नितीन बिक्कड तर मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय, ही ग्रामस्थांची नाही तर माझीच मागणी आहे की नितीन बिक्कड, कारण ह्या सगळ्या प्रक्रियेला, कारण हाच नितीन बिक्कड आहे, यांनी धनंजय मुंडेंच्या निवासस्थानी बैठक केलेली, याच नितीन बिक्कडनी तांबोळी आणि शुक्ला यांना घेऊन जाऊन निवासस्थानी सुद्धा बैठक केलेली, शासकीय निवासस्थानी. मग हा आरोपी कस काय होत नाही? आणि परत आरोपी ज्यावेळेस इथून गेले, वाशीवरून आरोपी फरार करण्यामध्ये सुद्धा नितीन बिक्कडचा वाटा हा सगळ्यात मोठा आहे. म्हणून हे 7-8 ह्या 7-8 पैकी मला वाटतं 1-2 मागण्या ह्या क्लिअर कट झालेल्या आहेत. अंतिम म्हणजे उज्ज्वल निकम एक आणि जलदगती न्यायालयाचा तर तो निर्णय झालेला आहे. म्हणजे 6 मागण्या ज्या राहिलेल्या आहेत या मागण्या आणि 2 सायबर सेलचे अधिकारी ही 7वी मागणी.
अधिकारी
या 7व्या मागणीमध्ये लवकरात लवकर, कारण आता 25 तारीख जवळ आलेली, हा सोमवारी जर त्यांची ऑर्डर आली तर मस्साजोगकरांचा याच्यावरती विश्वास अधिक दृढ होईल.
सोमवारी आले ना ते, तर आपल्याला.
विश्वास आहेच, गैरविश्वास नाही, परंतु या आरोपींच्या बाबतीत काय करावं, हे सह आरोपी करावेत का, तर हे सह आरोपी करावेत असे सगळ्यांची मागणी आहे ना.
सगळ्यांची मागणी.
हे लोक सहआरोपी झाले पाहिजेत आणि ही मागणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावरती मी त्या ठिकाणी घालणार आहे. आणि एक रेकॉर्ड Dhananjay Deshmukh अँड सगळ्या ग्रामस्थांनी या ठिकाणी केलंय आणि एक जवळपास 13 मागण्या जेलमधल्या जेल प्रशासनाच्या संबंधित या ठिकाणी केलेल्या आहेत आणि ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या अतिशय गंभीर आहेत आणि ह्या CCTVमध्ये कैद आहेत. हे सगळ्याच्या सगळ्या मागण्या तर जेल प्रशासनाकडून सुद्धा याची स्वतंत्र चौकशी व्हावी आणि जे जे कोणी मदत करणारे आहेत यांना, आरोपींना, हे सगळेचे सगळे जेल प्रशासनामधले लोक निलंबित झाले पाहिजे वा ते इथं राहिले नाही पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, जरी SP बदललेले असले तर हेड माणूस बदलला आहे, पण खालची यंत्रणा जी आहे ती, माझं मत आहे की हे फक्त केज पुरतच नाही, Kaij police station, Ambajogai police station, DYSPच्या अखत्यारीत येणारे सगळे पोलीस स्टेशन, ॲडिशनल SP तिडकेंच्या अखत्यारीत येणारे सगळे पोलीस स्टेशन, म्हणजे केज, युसुफ वडगाव, त्याच्यानंतर अंबाजोगाई, बर्दापूर, परळी, परळीतले दोन ग्रामीण आणि परळी शहर, संभाजीनगर आणि सिरसाळा, एवढ्या पोलीस स्टेशनमधलं जे खालचं पोलीस दल आहे हे पोलीस दल 100% आका आणि त्यांच्याच सहकार्यानं आतापर्यंत चालत होतं. एकटे SP बदलून उपयोग होणार नाही. हे लोक अजूनही राजरोसपणे बिनदिक्कतपणे आरोपींना मदत कशी होईल अशा पद्धतीचे प्रयत्न सगळ्याच बाबतीत करतायत. तुम्ही बघा, संतोष दादाच्या तरी बाबतीमध्ये फास्ट ट्रॅकवरती म्हणजे बऱ्याच स्पीडली काही घटना घडलेल्या आहेत. तो महादेव मुंडे 16 महिने झाले. हा, अजून एक केस मला धनंजयनी इथं दाखवली, मी त्याचं नाव आणि ते सांगणार नाही, पण त्या माणसाला तर मारलं तर मारलं, त्याच्या घरात त्याच्या बायकोसमोर उचलून नेलंय, मारलं, पोलीस स्टेशनला आणलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जो आरोपी आहे मेन यातला, त्या मेन आरोपीने धमकी दिली महाजनच्या समोर, इथं थांबायचं नाही, निघून जायचं.
उचलून नेलं त्याला.
किती खतरनाक आहे. आणि मला वाटतं 4 दिवसापूर्वी आमचं ह्या केसच्या बाबतीत बोलणं झालंय, धनंजयचं माझं आणि खिंडकर, आम्ही दोघं तिघच बसलेलो होतो. तर त्या माणसा, तो व्यक्ती, आता मी पोलीस स्टेशनला पण जाणार आहे. नवीन राजेश पाटील कोण आले? वैभव पाटील. राजेश पाटील तर कल्याणच करणारा होता. हे वैभव पाटील चांगले अधिकारी आहेत, त्यांना जाऊन भेटणार आहे की हा जो माणूस आहे की संतोष अण्णाच्या अगोदरची केस आहे, किती 1 वर्षाची केस आहे, पण ती केस फार भयानक आहे.
एक वर्ष.
पोलीस स्टेशनला येऊन पोलीस स्टेशनमध्ये मेन माणूस आलाय आणि त्यांनी त्याला सांगितलं इथं केस दाखल करू नको, उठ इथून. कुणाच्या समोरून? महाजन समोर आहे तिथं. इतका भयानक जर महाजन असेल तर हा महाजन आतापर्यंत राहिलाच कस काय?